या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, सार्वजनिक जीवनामध्ये जी जी लोक काम करतात ती लोक अशा पद्धतीचं काहीतरी कृत्य करतील याच्यावरती महाराष्ट्रातली कुठलीही जनता विश्वास ठेवणार नाही, हा माझं पहिलं मत. आणि दुसरं मत की जर असं काही यामध्ये खरंच सिरियस लॉजिकली काही बाब असेल तर महाराष्ट्राचा गृह विभाग सक्षम आहे आणि महाराष्ट्राच्या गृह विभागानं पोलिसांनी आरोपींना अटक केलेली आहे. यामध्ये दूध का दूध और पाणी का पाणी. एकदा काय आहे ती याची काय कुठल्या जेवढ्या यंत्रणा आहेत महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी एवढ्या महान विद्वान आरक्षणाच्या संदर्भातली एवढी भूमिका घेणाऱ्या महाराष्ट्रामध्ये आणि दोन समाजामध्ये ओबीसी बांधवांच्या हक्क अधिकारावर घाला घालणाऱ्या माणसाचा जर जीवाला धोका असेल तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी याच्यावरती याचा सोक्षमोक्ष लावला पाहिजे ना. आज महाराष्ट्रामधल्या ग्रामीण भागामध्ये गावगाड्यामध्ये ओबीसी विरुद्ध जरांगे पाटलाची पिलावळ ही एक खूप मोठी दरी निर्माण झालेली आहे. आणि आता उद्या निवडणुकीला जायचं तर कुठल्या तोंडानं तुम्ही जाणार प्रत्येकाच्या दारासमोर मतं मागायला, हा प्रश्न आहे तिथल्या राज्यकर्त्यांच्या समोर. त्यामुळे मनोज जरांगेनं ते जे काही बीड जिल्हा बाजूचे 7-8 जिल्हे, या जिल्ह्यामधलं जे काही वातावरण आहे त्या वातावरणामध्ये चर्चेत राहण्यासाठी हे निव्वळ मला यामध्ये काही लॉजिक वाटत नाही. आणि जर लॉजिक असेल तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी निश्चित या गोष्टीमध्ये आपल्या सर्व विभागांना आदेश द्यावेत आणि मनोज जरांगे सारख्या महान माणसाचा जीव वाचला पाहिजे अशी आम्हा ओबीसी बांधवांची सुद्धा अगदी तळमळीनं आमची मुख्यमंत्र्यांसमोर विनवणी आहे. त्यामुळे याचा सोक्षमोक्ष लागला पाहिजे. पण असं कुणाला तरी टार्गेट करून सार्वजनिक जीवनातल्या किंवा राजकारणातल्या एखाद्या व्यक्तीच्या विरोधात आरोप करणं मला वाटत नाही की हे महाराष्ट्रातल्या जनतेला पटलंय, आवडलंय किंवा अशा पद्धतीचं काहीतरी असेल असं वाटत नाही.